एक्झिट पोलवरती आपला विश्वास नसून महाविकास आघाडी किमान एकशे साठ जागा जिंकेल असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. तर सव्वीस तारखेला आम्ही सरकार स्थापन करणार असल्याचा दावा सुद्धा राऊतांनी केलाय. याला दरेकरांनी उत्तर दिलेलं आहे. संजय राऊत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तीनशे जागा येतील असंही सांगू शकतात असा टोला दरेकरांनी राऊतांना लगावला.
हे सर्वेवाले जे आहे ते पेड लोक असतात सगळे. आम्ही पण त्या सर्वेवरती विश्वास ठेवत नाही पहिल्यापासून. आम्ही काल सगळे एकत्र बसलो. साधारण महाराष्ट्रभरातला निवडणुका, मतदान कौल या संदर्भात आणि सीट टू सीट असेसमेंट केल्यावरती असं लक्षात आलं आमच्या की एकशे साठ जागा आम्ही सहज जिंकतोय महाविकास आघाडी म्हणून. एकशे साठ जागा जर आम्ही जिंकतो, हे सर्वे कोणी आणि कसे केले? हे काय कुठले एक्झिट पोल, कुठल्या तरी कंपन्या येतात, एक्झिट पोल करतात, आमचा विश्वास नाही. आम्ही सव्वीस तारखेला सरकार बनवतो.
पराभव दिसतोय म्हणून अशा प्रकारचे रडीचे डाव अगोदर खेळायचं सुरू आहे.
संजय राऊत असं म्हणतायत एकशे साठ महाविकास आघाडीच्या जागा येतील.
संजय राऊत दोनशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा तीनशे जागा येतील असंही ते बोलू शकतात, एवढे ते महान आहेत. जसं मी आपल्याला म्हणालो, महाराष्ट्रातल्या जनतेने जो काही कौल द्यायचा आहे तो मतपेटीत सील आहे आणि त्यांनाही कळून चुकलंय की जनतेनं महायुतीच्या बाजूनं जनाधार दिलाय, सरकारने चांगलं काम केलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.